नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचे ना 8 वाजले आणि आपलं चालू आहे खालच्या आंबरेत औषध मारायचं. एक शिकारी मारला पण विषय काय झाला माहिती का, तो गण जातो तो ढिल्ला झाला. मग ते पाना घेऊन चाललो आवडायला. परत आलो तर चला जाऊ पटकन, तिथं गेलो भेटू आता, तिकडे सांगतो सगळं पुढचं काय. पोहोचलो आपण हिरो बघ इथं, तिकडे चालू आहे औषध मारायचं. आता शिकारे भरून दिले एक. आता आहे ना पाणी ओढायचं आहे, कारण की आपले तिथं साहेब पण आहे पण लाईट नाही आपल्याला आता. मग आता इडून ना ओढून ठेवायचं पाणी या बाई विहिरीतून. बादली आणली, इथं ड्रम याच्यात ओढून ठेवायचं, इथं औषध काढून ठेवलं आहे. <clears throat> चला आता पाणी ओढून घेऊ. आपलं काम फक्त पाणी ओढायचं, शिकाऱ्या भरायचं. लाईट नाही, नाही तर बरोबर केलं असतं. चला पाणी ओढून घेऊ. एक ड्रम भरला, एक बादली भरून ठेवली. एवढं खोल पाणी, काय एवढं खोल नाही, विहीर जवळ आहे त्याच्यामुळे पटकेने येतं. थोडंसंच पाणी, एक 2 फूट पाणी असेल. मस्त ओढायचं. संपला शिकार तिकडे बी. इथं ठेवायचं, भरायचं. आपण ना आता पहिलाच हात ते औषधाचा कांद्यानं, याच्या आधी काहीच मारलं नव्हतं. हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक एक. चला.
आणि हा आहे ना चालू करायचं एकदम सोपं का, अशी दोर ओढली का लगेच चालू होतो.
शिकारे भरून दिला. आता आहे ना औषध संपलं आपलं. 5 शिकारे केले होते ते संपलं. आता परत बनवायचं. मग हे 5 डबडे टाकायचे आधी, म्हणजे त्याच्यात टाकायला बरोबर होतं असं.
तीन, चार आणि पाच. पाच डबडे तर झाले. झालं तयार औषध. आता तेवढे 5 मारले का संपला विषय. आता पोला पाहून इकडंच राहिले असे एवढं डोकं. वताला औषध मारायचं. आता एकच शिकारावा शेवट चालू आहे. आता सगळं मारायचं झाले. तर 9:30 वाजले. सकाळी 7, 7:30ला आलतो. तर आता इथून निंदले तेव्हा कसे झाले होते, आता बघ किती बाहेर झाले कांदे, किती गवत होत. अजून बारीक बारीक उगतंय आता, त्याला डायरेक्ट गोल मारायचं म्हणून विषयच नाही मग त्याचा. एवढं वावर मारलं सकाळी येऊन, तेवढं पाणी ओढलं, बोट लाल झाली पाणी ओढून, दोरी दोरी ओढून. आणि आता झालं. जसे कांदे तसं हातच नव्हतं दिलं ना त्याला. लालचे मस्त माने झाले आता. झालं औषध मारून आपलं निघालं आता शिकारे घेऊन सगळं साहित्य. आणि अर्ध्या लिटरमध्ये 1.5 एकर वावर शिपून झालं माहिती. तसं आपण ते पिस्टनने मारलं असतं ना ट्रॅक्टर ब्लोअरनं, तर डिझेल लागलं असतं 200 रुपयाचं वेगळं. आणि पुन्हा नळ्या वडा आणि हे ते हे पटकन काम होऊन जातं. अर्धा लिटर अजून तसंच उरेल, एवढे अजून पुन्हा एक हात होईल आणि काम पण पटकन होतं ना. चला आता घरी जाऊन अजून कांदे कापायचे. तर मस्त पाया पडू.
शिकारावर घरी ठेवला. आता कांदे कापायला आलो. ही अशी छत्री लावली बघ सावलीला, कारण की ऊन लय कडक पडलं. मग आता मस्त सावलीत कांदे कापू थोड्या वेळ. चला कांदे कापू आता पटक्यान.
तर आता संध्याकाळी 6 वाजले आणि आपल्या एवढे कांदे कापले आपण औषध मारल्यानंतर. काही इथं कॅरेट असे भरून ठेवले, ते पण खाली करायचे आणि इकडे जे वाफे राहिले ते पण काढून घेतले दुपारी उन्हाचे आणि आता ते उद्या कापू संध्याकाळी. तर चला आता इकडे या बघा, सूर्यास्त पण झाला. भेटू उद्या. आजचा व्हिडिओ इथेच थांबू.